जागतिक कुस्ती स्पर्धेत 4 पदके जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? बजरंग पुनिया. केंद्र सरकारने CBIच्या उपमहासंचालकपदी कोणाची नियुक्ती केली आहे? जितेंद्र सिंह मीना. महिला निधी हा कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशाने सुरू केलेला पहिला महिला सहकारी निधी आहे? राजस्थान. भारताचा 84वा ग्रँडमास्टर कोण ठरला आहे? आर वैशाली. चंद्र दररोज किती मिनिटे उशिरा उगवतो? 50 मिनिटे. मध्य प्रदेश राज्याचा मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? मोहन यादव. ऑस्ट्रेलिया संघाकडून गार्ड ऑफ ऑनर देण्यात आलेला स्टुअर्ट ब्रॉड कोणत्या देशाचा खेळाडू आहे? इंग्लंड. भारतातील जल वॉटर बजेट स्वीकारणारे पहिले राज्य कोणते बनले? केरळ. 2023मध्ये झालेल्या G7 शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाकडे होते? जपान. भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? सरोजिनी नायडू. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणास मिळाला? न्यायमूर्ती उदय उमेश ललित. 2022चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? आप्पासाहेब धर्माधिकारी. 2023मध्ये कोणत्या कंपनीला नुकतेच नवरत्न CPSE दर्जा देण्यात आला? रेल्वे विकास निगम लिमिटेड. राजस्थान राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? भजनलाल शर्मा. 2023च्या UK India अवॉर्ड्समध्ये ग्लोबल इंडियन आयकॉन म्हणून कोणास गौरविण्यात आले? मेरी कोम. जागतिक पृथ्वी दिन 2023ची थीम काय आहे? आमच्या ग्रहामध्ये गुंतवणूक करा. CBIमध्ये संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? प्रवीण सूद. जागतिक मोबाईल उत्पादनात भारत कितव्या क्रमांकावर आहे?
दुसऱ्या. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Sunil Shukre. World press freedom index 2023मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? 161वा. भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम मांडण्याचे श्रेय कोणाला दिले जाते? मानवेंद्रनाथ रॉय. भारताच्या राष्ट्रीय ध्वजाची डिझाईन खालीलपैकी कोणी तयार केली होती? पिंगली व्यंकय्या. भारतीय गणराज्याचे पहिले राष्ट्रपती म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली होती? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संघराज्य अधिकार समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? जवाहरलाल नेहरू. 2 जून 2014 रोजी आंध्र प्रदेशचे विभाजन करून कोणते नवीन राज्य निर्माण करण्यात आले? तेलंगणा. भारतातील किती राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? 6. कलम 11 अंतर्गत संसदेने नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? 1955 रोजी. भारतीय नागरिकत्व कायद्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आलेली नाही? 1971. NRIचे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते आहे? Non resident Indian. राष्ट्रपती व राज्यपाल यांना कोणत्या कलमांतर्गत विविध बाबतीत संरक्षण देण्यात आले आहे? कलम 361. हवामान बदल निर्देशांक 2023च्या 57 देशाच्या यादीत डेन्मार्क पहिला तर भारताचा कितवा क्रमांक आहे? सातवा. गेल्या 25 वर्षात कोणता क्रिकेटपटू गुगलवर सर्वाधिक सर्च केलेला क्रिकेटपटू ठरला? विराट कोहली. कोणत्या कलमामध्ये भारताचा एक राष्ट्रपती असेल अशी तरतूद करण्यात आली आहे? कलम 52. राष्ट्रपती भारताचे टिंबटिंब नागरिक असून ते देशाचे एकता, एकात्मता व अखंडता यांचे प्रतीक असतात. प्रथम. कोणत्या कलमान्वये राष्ट्रपती संघराज्याच्या संरक्षण दलांचे सरसेनापती असतील असे घोषित करण्यात आले? कलम 53(2). भारताच्या कार्यकारी मंडळामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो? वरीलपैकी सर्व. संघराज्य शासनामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो?
वरीलपैकी सर्व. खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही कायदेमंडळ नाही? पंजाब. 73वी घटनादुरुस्ती केव्हापासून लागू झाली? 24 एप्रिल 1993. 33व्या व्यास सन्मान पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? पुष्पा भारती.
जागतिक एड्स दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 1 डिसेंबर. 1986 साली भारतात पहिला एड्सचा रुग्ण कोठे आढळला? चेन्नई, मद्रास. एड्स नियंत्रण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? 1992. पोलिओ लस किती प्रकारे दिली जाते? दोन प्रकारे. प्लेग या रोगाचे किती टप्पे असतात? 3. HIVचा विषाणू किती नॅनोमीटरचा असतो? 100 नॅनोमीटर. राष्ट्रीय हिवताप निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली? 1958. स्वाईन फ्लूचा महाराष्ट्रातील पहिला रुग्ण कोठे आढळला? पुणे. हिवतापाची प्रसरण करणारी ॲनाफिलीसची मादी किती अंडे देते?
2023च्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खालीलपैकी कोणास गोल्ड मेडल मिळाले आहे? वैष्णवी पाटील. देशात कोणत्या राज्यात नोकरदारांची सर्वात घट झाली आहे? आसाम. जातीय सर्वेक्षण करणारे बिहारनंतर देशातील दुसरे राज्य कोणते ठरणार आहे? राजस्थान. मनोज जरांगे पाटील हे नाव कोणत्या समाजाच्या आरक्षणासंबंधित आहे? मराठा समाज. अफगाणिस्तान येथे झालेल्या भूकंपाची तीव्रता किती रिश्टर स्केल नोंदवली गेली? 6.3 Richter scale. शासन आपल्या दारी ही योजना कोणत्या राज्य सरकारची आहे?
महाराष्ट्र. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2023मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? 40व्या. इन्स्टाग्रामवर 250 मिलियन फॉलोअर्स असणारा आशियातील प्रथम व्यक्ती कोण आहे? विराट कोहली. भारतात कोणती व्यक्ती सर्वात श्रीमंत महिला ठरली आहे? सावित्री जिंदाल. भारतीय हवाई दलाचा नुकताच कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? 91वा. 2023मध्ये कोणत्या देशात 59 वर्षातील सर्वात मोठा पाऊस पडला आहे? म्यानमार. शासकीय शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री न्याहारी योजनेचा शुभारंभ कोणत्या राज्याने केला? तेलंगणा. 141व्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कार्यकारी मंडळाची बैठक भारतात कोठे पार पडली? मुंबई, महाराष्ट्र. कोणत्या वर्षी होणाऱ्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट खेळाचा समावेश करण्यात आला आहे? 2028. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली? चीन. आशियाई क्रीडा स्पर्धेच्या पदकतालिकेमध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? चौथ्या. भारतातील सर्वात श्रीमंत 100 व्यक्तींच्या यादीत किती महिलांचा समावेश आहे? 9. कोणती कंपनी देशातील सर्वात मोठी स्टॉक ब्रोकिंग संस्था बनली आहे? ग्रो. 19वी आशियाई क्रीडा स्पर्धा 2023 नुकतंच कोणत्या देशात पार पडली? चीन. 2023चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? नरगिस मोहम्मदी.